सध्याच्या कोरोना काळात अनेक जण जनसेवेसाठी आतुर झाले असून विविध समाजकार्याच्या माध्यमातून केवळ माणुसकी जपण्याचे काम सुरू आहे. अशीच एक सेवा सध्या नगरसेवक पंकज मोरे यांनी सुरू केली असून माजी आमदार राजाभाऊ वाजे यांच्या मार्गदर्शनाखाली त्यांनी आपली दोन्ही चारचाकी वाहने ही उपनगर भागातील ज्येष्ठ नागरिक व महिलांकरिता कोरोना लसीकरण करण्यासाठी मोफत वाहन सेवा सुरू केली आहे.
कोरोनासारख्या महाभयंकर काळात अनेक जण जनसेवा करावी या माध्यमातून विविध उपक्रम राबवत आहे. गेल्या 2 महिन्यापूर्वी उपनगर भागातील नागरिकांसाठी शिवाजीनगर भागात लसीकरण केंद्र सुरू होते. त्यावेळी प्रभागातील नागरिकांना शक्यतो अडचणीचा सामना करावा लागत नव्हता. मात्र आता सिन्नर शहरासाठी व उपनगर वासियांसाठी जनता विद्यालय हे लसीकरण केंद्र तयार करण्यात आल्याने उपनगर वासियांना या ठिकाणी येऊन लस घेणे जरा अडचणीचे झाले आहे. हीच समस्या ओळखून प्रभागातील नगरसेवक पंकज मोरे यांनी आपली स्वतःची चारचाकी वाहने ही ज्येष्ठ नागरिक व महिलांसाठी कोरोना लसीकरणकरिता मोफत वाहन सेवेसाठी दिले असून या वाहनांमधून थेट घरापासून लसीकरण केंद्र व तेथून परत घरापर्यंत मोफत वाहन सेवा देण्याचा अभिनव व स्तुत्य असा उपक्रम हाती घेतला आहे. SN न्यूजसाठी अक्षय गायकवाड.
माजी आमदार राजाभाऊ वाजे यांच्या नेतृत्वाखाली शिवसेना नगरसेवक पंकज अशोक मोरे गेल्या अनेक दिवसापासून शिवाजीनगर परिसरातील उपकेंद्र लसीकरण उपकेंद्र चालू होतं. काही शासकीय तांत्रिक अडचण आल्यामुळे ते बंद झाले आहे. त्याच्यामुळे ते सध्या उपकेंद्र हे जनता हायस्कूल येथे चालू केलेलं आहे. तरी उपनगरामध्येच ज्येष्ठ नागरिक व महिलांसाठी कोरोना लसीकरणाची खूपच जाण्यायेण्याची अडचण होत आहे. त्या अनुषंगाने मी स्वतः वार्डातील तसेच प्रभागातील व उपनगरातील नागरिकांसाठी मोफत 2 गाड्या सुरू केलेल्या आहेत लसीकरण केंद्रासाठी. तरी आपण सर्व ज्येष्ठ नागरिकांना व तसेच महिलांना विनंती करतो का शिवसेना नगरसेवक पंकज मोरे जनसंपर्क कार्यालय शांतीनगर येथे संपर्क साधून आपण लसीकरणासंदर्भात गाडी संदर्भात संपर्क साधावा व लस घेण्यासंदर्भात मी विनंती करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.